आज विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची 50वी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि त्याचबरोबर आपल्या कारखान्याचं बॉयलर अग्निप्रतिपादनाचा कार्यक्रम पार पडला. यासाठी मोठ्या उत्साहानं शेतकरी आले होते. या हंगामामध्ये 20 लाख टन गाळप करण्याचं उद्दिष्ट आम्ही त्या ठिकाणी ठेवलं आहे आणि 7,500 टनाची कॅपॅसिटी आता 14,000नं कार्यान्वित करण्याचा आम्ही त्या ठिकाणी काम पूर्णत्वाला आलं आहे आणि आता यावर्षी 14,000 गाळप करण्याचं उद्दिष्ट आमचं पर डे आणि 20 लाख टन गाळप करण्याचं उद्दिष्ट आहे. या निमित्तानं दिवाळी सणासाठी माझ्या सर्व कर्मचारी बांधवांना 8.33 म्हणजे एक महिन्याचा पगार त्या ठिकाणी बोनस म्हणून देण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला आहे. आणि त्याचबरोबर येणाऱ्या दिवाळीसाठी 200 रुपयेचा हप्ता दुसरा, पहिला 2803 रुपये दिलाय, आता 200 रुपयानं आपण त्या ठिकाणी हप्ता देतोय आणि उर्वरित 500 रुपये आमचे तयार आहेत. आता ज्या कारखान्याने आपल्याबरोबर स्पर्धा करणं आवश्यक आहे, ज्यांनी 75 केलंय, ज्यांनी 100 म्हणलेत, आम्ही आता 200 केला आहे. आता तुमचा काढा, आमचे पैसे तयार आहेत, आम्ही पुढे त्या ठिकाणी 3500 देण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. आणि सभासद शेतकऱ्याचा माझ्यावरती, संचालक मंडळावरती विश्वास आहे की आम्ही त्या ठिकाणी कारखाना यशस्वी चालवून जाहीर केलेला दर देण्यास आम्ही बंधनकारक आहोत.